नमस्कार मित्रांनो, मी Shailesh Thakur पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा आलेलो आहे चिंबोऱ्यांना. तर आज किती चिंबोरी भेटतात तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. तर सकाळचे वाजलेले आहेत पाच वाजलेले आहेत मित्रांनो. कालोख पण तुम्ही बघू शकता, इकडे भरपूर कालोख आहे आणि मच्छरसुद्धा जाम चावते आहे. खूप मेहनत असते चिंबोऱ्यांना आलो की. तर आज किती भेटतात तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. तर आपला जाल आलेला आहे मित्रांनो, दोन आलेले आहेत. आणि तुम्ही घास बघू शकता, घास आहे आपला, कोंबड्यांचे पाय आहेत. आणि स्वतः नाकवा आहे, प्रवीण ठाकूर नाकवा. थंडी पण हळूहळू वाढायला लागली. दुसरा चाललेला आहे, दुसरी झाल्याला पण आलेला आहे, मस्त आलेला आहे. खाली गेलेला आहे झाला. तर मित्रांनो, प्रत्येक झाला चिंबोरा येतोय असं नसतंय, खाली पण जातोय जाल. आम्ही सतरा जालं आणलेले आहेत. सतरा जालांना किती भेटतात ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. ए यार, पडला असता तो पण पडला असता. मस्त आलेला आहे. डेंगे आलेले मित्रांनो, डेंगे आलेला आहे आणि एक डेंग्या गेलेला आहे. कालोख असल्यामुळे मित्रांनो काय दिसत नाही. मस्त असे साईजचा डेंगे आलाय. हा एक जाल आलेला आहे आपला, खाली गेलेला आहे झाला. आणि मच्छर भरपूर आहे. तर मित्रांनो, अगरबत्ती लावलेली आहे, बघू शकता. हा बघा डेंग्या कसा आहे, डेंग्या साईज बघा डेंग्याची. हो, मस्त आलंय, मस्त ह्यो पण साईज आहे. अटकला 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 नीट कर. ही मस्त साईज आलाय आपण. तर मित्रांनो, आता शेवटचा जाल आपला आलेला आहे. शेवटच्या जालात बघूया काय येते, काय घडतंय ते बघूया आता.
शेवटच्या जालात चिंबोरा आहे. चिंबोरा तर आहे शेवटच्या जालात आणि बघूया कसं आहे. आणि आलेला आहे, बोललो ना तुम्हाला चिंबोरा आहे बोललो मी. आणि पडलेला आहे खाली, मस्त साईजचा आलेला आहे. आणि पालवलीला एक पालवली मस्त चिंबोरी आली, मस्त साईज आली.
बाहेर जातो का?
काय आलं?
बाहेर जातो काय असतं पण
चल कुठे तर मस्त साईज आली.
पाहिजे.
चिंबोरी तो उजडलेला आहे. सकाळचा नजाराच काय वेगळा असतो मित्रांनो, बघू शकता. मस्त आलाय. दोन झाले आहेत लास्टचे. आई शपथ, मस्त दोन आलीत.
अटकलेलं आहे. शेवटचं जाल राहिलेलं आहे. थांब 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 थांब, दाखव दाखव म्हणा, जवळ घे. मस्त साईज आलेली आहे. थांब थांब एक मिनटं. तीन पालवण्याची चिंबोरी बघू शकतो, तीन पालवण्याची चिंबोरी. साईज पण मस्त आहे चिंबोऱ्यांची. हे मस्त आहे ना, बरोबर. तर चला आता चिंबोरी बांधतो. पहिला डेंगे घेतले बांधायला, रश्शा काढतोय. झालं बांधून. कसा आहे डेंग्या आहे, डेंग्या कुर्ला आहे, मस्त साईजचा कुर्ला आहे. दोन, एक पडला खाली.
जागा चेंज, दुसऱ्या ठिकाणी जाळा टाकायला. कशी आहे खोशी बघू शकता मित्रांनो. कोलं कुठे आहेत? कोलं कोलं आहेत मित्रांनो, दोन कोलं जोडी आहे. म्हणून दिसली तर दाखवतो मित्रांनो. हा बघा कोला, बघू शकतो कोला. हा बघा
हम्म.
काय कोल्या आणि पळालेला आहे.
तो तो येतो तो येतो तक्रार.
जोडीच आहे त्यांची.
पाणी भरलंय ना.
चाललो, जालं वगैरे काढलीत आणि सुयोगला किती चिंबोरी भेटलीत बघूया आता.
आम्हाला कालोखात
सुयोग नाकवाला
आम्हाला दोन पाले होणार लागले कालोखात नंतर पाणी.
हा, नंतर एक नाही भेटला.
हा सुयोग नाकवा आहे, बघूया. आखी उचल
अख्खी हुस.
मस्त काढलेला आहे कातडा चिंबोड्यांचा सुयोगने.
अजून बघतो.
चिंबोरी पिशवी भरलेली आहे चिंबोऱ्याने, दाखवतोय चिंबोरी. चिंबोरी भरलेली आहे, पिशवी भरलेली आहे चिंबोऱ्यान मित्रांनो, बघू शकतो.
थांबा बरं म्हणून.
चिंबोऱ्यांचा कामच केलेलं आहे. सगळी मोठी साईज चिंबोरी.
चला आता होडी लावतो ना मी आता. पाणी होडी साफ करतो, पाणी काढतो आणि चला जाऊया. चिंबोरी आपली बघू शकतो मित्रांनो, मस्त अशी पिशवी भरलेली आहे. चिंबोऱ्यांची साईज पण बघू शकतो, कामच केलंय चिंबोऱ्यांचा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. किती भेटले तुम्हाला दाखवते. मस्त साईज सगळी भेटलेली आहे चिंबोऱ्यांची.
ते पप्पा आला तर छोला कुर्ला चोरटाच आहे.
मस्त साईज भेटलेली आहे.
कुर्लं मिक्स.
चला तर भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये.